बाई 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 बाई, तू तर सगळं दुकानच घेऊन आली.
किराणा.
बापरे, अगं हे किराणाच आणला की तू सगळा. काय काय आणलं याच्यामध्ये? हे ते तळून खायचं ना,
तळून खायचं. हा.
हा.
कुरडाया, अजून?
हम्म.
कुरडया, नरडे, नागलीचे पा पापड, शेवया,
या शेवया. हम्म.
उडदाचे पापड,
हा, ते खूप आवडतात मला उडदाचे पापड.
लसणाची चटणी, फुटाणे,
हम्म.
बाई, ते काय आणायचं काम होतं लसणाची चटणी?
कैरीचा आचार, लिंबूचा आचार अलग आहे, मिरचीचा आचार अलग आहे, खारोड्या, उपाशाच्या चकल्या.
लोणची.
तुला आता याच्यामुळेच तुला बोलावं का नाही बोलावं असा प्रश्न पडतो डायरेक्ट मला. तू सगळं दुकानच घेऊन येते.
हा.
आणि कपाट माझं खरंच गच्च भरलेले साडीने. बाळा, मला साड्या सोडायची गरजच नाही राहत. तू एवढ्याला घेऊन येते नाही असलं खेळ, त्याच्यामुळे मला तुला बोलावं असं वाटत नाही.
मी तुम्हाला आणली असं ऑफिसमध्ये
साडी तर खूप सुंदर आणली, त्याबद्दल वाद नाही. तिच्या सगळ्या साड्या चांगल्याच आहेत. तिने तीन तीन चार चार हजार साड्या घेतलेल्या आहेत मला आधी.
हं. हाव हाव.
हो, आणि तीन तीन चार चार एकत्र घेतलेल्या आहेत पुन्हा. तर आता पण दोन घेऊन आली बघ.
हे आहे, हे नवीन निघले आता.
हे गुरुला आणली.
नाही राहू दे, दोन्ही पण त्यांनाच वापरायला.
हा, जाऊ दे.
ही पण छान.
छान ग बाई, माझं भाग्य तुझ्यासारखा एवढा चांगला चेला मला भेटला. माझंच खरंच भाग्य आहे. माझ्या बॉबीनी आल्या आल्या सगळं सामान वरचं खाली काढलं, सगळं घर झाडून पुसून, भांडे घासून, किचन वाटा वगैरे सगळं स्वच्छ केलं, मला चहा करून दिला.